नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद वैष्णव, मी senior physician, Kamalnayan Bajaj Hospital. आज आपल्याला इथे येण्याचा जो उद्देश आहे तो असा आहे की सध्या आपण परिचित आहात की वातावरणामध्ये उष्णता ही वाढत चाललेली आहे, वातावरण हे <clears throat> बदलत आहे. याच्यामुळे जे हवेतून पसरणारे आजार आहेत, व्हायरसेसद्वारे, विषाणूंद्वारे पसरणारे जे आजार आहेत, हे बरेच बघायला मिळत आहेत. सध्या OPD, रुग्णालय अशा पेशंट्सनी गच्च भरलेले आहेत. थोडक्यात या आजाराचं स्वरूप असं आहे की सुरुवात तापीने होते, घशामध्ये खवखव होतं, पेशंटला सर्दी, खोकला, अंग दुखणं, भूक न लागणे, मळमळ होणे, उलट्या होणे किंवा क्वचित प्रसंगी जुलाब होणे असे लक्षणं दिसून येतात. सर्वप्रथम यामध्ये घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. हे वातावरण बदलामध्ये होणारे हे सर्वसामान्य आजार आहेत. हे याच्यामध्ये ज्या आपल्याला काळजी घ्यायची आहे, ज्या प्रिकॉशन्स घ्यायच्या आहेत, त्या थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. शक्यतो उन्हामध्ये फिरणं टाळावं. नंबर 2, पाणी भरपूर पित राहणे दिवसभर. अन्न जे आहे ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लवकर खराब होत असतं, तर शक्य तेवढ्या लवकर शिजल्यानंतर अन्नाचं सेवन करावं. नंबर 4, थोडा जरी आपल्याला काही प्रॉब्लेम वाटला, ताप येतो आहे किंवा सर्दी खोकला येतो आहे, तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेऊन वेळीच औषधोपचार करून घ्यावा. या सगळ्या जे सध्या चाललेलं आहे साथ ज्याला म्हणता येईल आपल्याला, ह्याच्यामध्ये पेशंट गंभीर होण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेने याला घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. एक सर्वसामान्य श्वसनाचा आणि पचनसंस्थेचा थोडासा जो डिस्टर्बन्स होतो आहे <clears throat> या व्हायरसेसमुळे, हे असं आहे. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे घाबरून न जाता मी सांगितलेल्या सूचनांचं पालन करून, जर काही त्रास असल्यास वेळीच औषधोपचार करून याला आपल्याला पूर्णपणे टाळता येऊ शकतं किंवा नियंत्रणात ठेवता येऊ शकतं. अशा प्रकारचा कुठलाही त्रास कोणाला जर जाणवत असेल तर त्याने कमलनयन बजाज रुग्णालयाशी त्वरित संपर्क साधावा. आमचा जो ऑन कॉल नंबर आहे तो खालीलप्रमाणे आहे आणि दिवसातले 24 तास कधीही तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा बाह्य रुग्ण विभागामध्ये येऊन प्रत्यक्ष डॉक्टरांची भेट घेऊन मोलाचं मार्गदर्शन त्यांच्याकडून आपण घेऊ शकतो. धन्यवाद.